सगळ्यात पहिले thank you की तुम्ही मला एवढं चांगलं मार्गदर्शन दिलं त्याच्यासाठी. मी BSc केलं आहे बायोटेकमध्ये आणि मी आता
जवळ घे.
क्वालिटी कंट्रोल एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करते मेडिकल डिव्हायसेसमध्ये आणि करस्पॉन्डन्सने MSc पण करते. सो प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करताना खूप जास्त डिफिकल्टीज येतात. फॉर एक्झाम्पल, प्रमोशन पटापट होत नाही किंवा सॅलरी पण इन्क्रीज होत नाही पटकन, जेवढी आपल्याला ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत एक्सपेक्टेड असते. सो आपण जेव्हा गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जसं की बघतो, जसं तुम्ही सांगितलं की डायरेक्ट ते लोक तुमचा इंटरव्ह्यू घेऊन तुम्हाला प्लेसमेंट देतात, तर ते जास्त आपण म्हणू शकतो की ते जास्त स्कोरिंग आहे, स्कोरिंग करून आपण ते जास्त चांगल्या प्रकारे मिळवू शकतो. आणि मला म्हणजे आतापर्यंत फक्त MPSC UPSCबद्दलच जास्त माहीत होतं, ते पण थोडंफार नॉलेज होतं, पण तुमच्याकडून खूप जास्त मिळालं, त्यामुळे thank you so much. मी नक्की प्रयत्न करेन तुम्ही सांगितलेल्या त्याचा उपयोग करायचा.
नक्कीच.